Hello hello.
hello
हां हां बोला सचिन भाऊ.
हां बोला, काय विषय?
हा काही नाही, थोडी किरकिर झाली होती आणि गावाकडे जाऊत मग आली.
हां हां
म्या म्हणलं इथंच राहा बुवा, हे काय गावाकडे जाऊत.
हां.
ते थोडं समजून सांगा म्हणून लागतो.
कुठून बोलता तुम्ही?
संभाजीनगरहून.
संभाजीनगरहून का? काय काम करता तुम्ही?
कंपनीमध्ये.
कुठल्या?
आपलं MIDC मध्ये, वाळूज MIDC म्हणून.
वाळूज MIDC का?
हां.
बर बर.
हा थोडं म्हणजे मला ऐका ना, आली काय ना आली, उगाच किरकिर करायली, लेकरं शाळेमध्ये नाहीत काय नाही आले.
कोण म्हणजे काय विषय मला समजेना, तुमचा विषय मेन नेमकं काय आहे?
घरची हा मी शाळामध्ये लेकराच्या RTO मध्ये नंबर लागलेले आहे.
हां हां
चांगल्या शाळेला आहे का, आणि आली गावाकडे जाऊ आमच्या घरची.
हां.
पसारा बांधून घेऊन गावाकडे जाऊ आपण, इथं राहिनो मग आली. मी म्हणलं गावाकडे काय आहे, जाऊन शेतामध्ये काम करायचं नव्हतं, इथंच राहावाकडे म्हणालो.
बर बर. तुम्ही काय कंपनीमध्ये जॉब करताय का?
ऐका ना आली थोडंसं. हां.
कुठल्या कंपनीमध्ये? संभाजीनगरमध्ये?
आपलं MIDC एरियामध्ये वाळूज.
MIDC वाळूजमध्ये का?
हां.
पेमेंट किती आहे?
पेमेंट पडते 17-18 हजार.
बरं, मुलं किती आहेत?
दोन आहे का.
बरं, मग राहणं खाणं पिणं कंपनीकडे असतो का आपला खर्च असतो?
आपल्याकडंच.
बरं, मग महिन्याला किती शिल्लक पडतात का नाही?
तर शिल्लक आता खर्च पाणी असं तसं आता वागण्यावर आहे आपल्या खर्च पाण्यावर.
हं,
होय की नाही?
बरं. वागणार असतो का? बरं बरं बरं. मग आता काय मिसेस?
ते आपले MIDC एरियाला रांजणगावचे ते खरात भाऊ नाहीत का?
हां, आपले आकाश भाऊ, आकाश भाऊ खरात.
हां, ते मित्र ओळखीचे आहेत.
आकाश भाऊ खरात.
हां हां, ते ओळखीचे आहेत माझ्या.
बर बर. मग आता मिसेस काय म्हणतात की गावाकडे जाऊ म्हणतात काय?
हां.
इथं चांगलं म्हणजे बरं बरं हां.
इथं लेकराचे नंबर ते लागलेले आहे, शाळा आहे गावाकडं, नायगाव तालुक्यामधले आहे आम्ही.
बर.
नरसी नायगाव.
हं. तुम्ही समजून सांगायचं त्यांना, समजून सांगून उपयोग काढायचं.
बक्क समजून सांगालो सचिन भाऊ, तुमचं रोज ऐकतो मी ते यूट्यूबवर, रोजचेच माझं रोज 2 GB balance संपून जाते बघा, मी ऐकतो तुमचं.
बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय हरकत नाही. पण मिसेस पण काम करतात का?
नाही नाही, घरीच राहते ते, लेकराला शाळेमध्ये सोडणं आणणं.
बर बर.
हां.
हो.
मी लय तुमच्या ऐकित, मी तेच म्हणलो सचिन भाऊला बोल, तुला समजून सांगते का तू थोडं डोक्यामध्ये तिच्या काय बसलं काय नाही बघा, किरकिर गावातच जाऊत ना आणि गावाकडं.
गावाकडे जाऊन काय करा का तिकडे काय करा म्हणतात?
हां, आता गावाकडं जाऊन काय शेती करावं लागते.
हं.
शेती काय 2-2.5 चक्कर आहे.
हं, हं.
आई वडील ते करते शेती.
बर.
आई वडील ते म्हणाय तर हा उगं लेकरं शिकतील तुमच्या इकडं,
हं.
नंतर तर जायचंच आहे गावाकडं.
बर बर.
तेच म्हणून लागलो. स्वयंपाक नका काही नका, वेळेवर टायमावर उगं घरामध्ये टाकून पसारा बसाली.
हां हां हां.
काय करावं आता, लेकरं चिमणीवणी करू लागले. लेकरं छोटा मुलगा शाळेला जायचं, त्यांना शाळेत जायना आलाय.
हं.
काय करावं समजून सांगा थोडं.
समजून सांग कसं म्हणताय, तुम्ही त्यांचे मिस्टर आहेत बरोबर? तुम्ही पळाल्याशिवाय घरात काही भागत बरोबर?
होय की.
हां, तुम्ही स्वतः काम करावं लागेल तेव्हा तुमचं घरचं भागेल.
होय की.
नंतर तुम्ही घरचं काम नाही केलं काम तुमचं भागणार आहे का?
नाही की.
मग तेच ना, तुम्ही काम केल्याशिवाय समोरचं घरचं मुलांचं पोट भरणार नाही, बायकोंचं पोट भरणार नाही. मग तुम्ही घरात बसल्यावर पोट भरेल घरचं का?
नाही की. नाही, ड्युटी करतो मी रेग्युलर.
हां, तेच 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 म्हणतोय ना मी पण.
होय की.
कामं केल्याशिवाय काहीच नाही.
होय की.
कामं केलेच पाहिजे.
होय की. बरोबर.
काय म्हणते ताई मग?
हां तेच म्हणावं लवकर बोला, सांगा मग आता समजून.
ताईचं नाव काय?
सीमा सीमा गजानन बोयाळ.
बरं, तुमचं?
माझं गजानन रामराव बोयाळ.
बरं ठीक आहे, द्या ताईंना. मग तुमची इच्छा असेल की ताईंना समजून सांगा म्हणता का?
हां.
बरं, ताईंचं म्हणणं काय, गावाकडे जाऊ?
हां.
गावाकडे जाऊन तिकडे तिकडे राहू म्हणत का?
हां.
तिकडे गावाकडे जाऊन काय करायचं? गावात तुमचं काय मुलांचं शिक्षण चांगलं होणार आहे? काय होणार?
हां, आता इथं इंग्लिश स्कूलला लागेल लेकरं. आता गावाकडं जिल्हा परिषदला शाळेत टाकून लेकरं खेडगाव आहे एकतर.
हं, हं.
इथं लेकरं शाळेमध्ये आहेत इंग्लिश स्कूलला.
तेच तेच तेच.
थोडं बोला, समजून सांगा. हॅलो, बोला.
हं.
हां.
चालेल, द्या ताईंना.
हॅलो.
हां ताई बोला ना.
हां, काय नाही हो, हे काय करतात बघा, खोटं बोलतात. मला खोटं सहन होत नाही.
बर.
हां,
काय खोटं बोलतात?
काय बी अशी कोणती गोष्ट आता बाहेरच्या लोकाला बोलत बोलत घरातल्या संसार, घरातली बायको म्हणजे बायकोसोबत विश्वास पटायसारखं.
सावकाश मारणे येड सगळ्या. सावकाश मारणे.
हां.
काय के काचा सावकाश मारणे एंडो. तुट जाएगा पिसा देऊ जरा तुटकी तो. हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
हां, हेच असं म्हणते मी, खोटं बोलतात ते खोटं बोलणं चांगलं नसते.
हो बरोबर, खोटं बोलणं चांगलं नसतं तर. पण खोटं काय बोलतो?
खोटं हेच कोणतीही गोष्ट असं झालं तसं झालं कोणतं म्हणजे असं विश्वास बसायसारखं असं बोलत नाही.
वर ये. काय म्हणणार रे? बर बर बर.
गरम गाठ मार नको.
हां.
हॅलो.
हा बोला ना ताई, बोला बोला.
काय नाही हो, आता हे असंच बोलतात. मग मला वाटायला हे आई वडील कोणतीही गोष्ट झालं की ते आई वडिलाला सांगायचं, गावाकडे सांगायचं. आपण नवरा बायको आहे, किती दिवस सांगत बसायचं, किती दिवस आई वडिलाला सांगत बसा.
अरे
आपली गोष्ट आपली नवरा बायकोची आपला आपण सॉल्व करून घ्यावं आणि आपण बायकोला विश्वासासारखं वागावं. बाकीच्या लोकाला खोटं बोललं तर चालते, पण खरं घरात खोटं बोललं तर बाई माणसाचं मन लागत नाही ना. जे आहे ते माणसावरच असते बाईचं सगळं काही.
हां हां. नेमकं खोटं काय बोलतात तुमचे मिस्टर ते तर सांगा.
नेमकं खोटं म्हणजे आता कोणतीही घरातली गोष्ट म्हणा, काही म्हणा, बोलण्याची सवय ह्याची.
हं, हं.
आता ही त्या माणसासोबत एक बोलतील, ह्या माणसासोबत एक बोलतील, माझ्यासोबत एक बोलतील.
बर.
हे आहे प्रॉब्लेम पहिला.
हां. दारू पितात का?
हां, पितात बघा.
पितात का?
हो, कधी मध्ये पितात.
बरं बरं. मग हे काय दारू पिऊन का तुम्हाला त्रास वगैरे देतात का?
दारू पिल्यावर त्रास, काही त्रास देत नाही मला दारू पिल्यावर.
हां.
पहिले द्यायचे त्रास करायचे, पण आता नाही. आता सध्याला 6 महिन्यापासून काही त्रास बिरास नाही. पण असे लबाड बोलतात तर मला वाटते बाबा हे खोटं बोलण्यामुळं मी माझ्यावर हे येते ना.
हां हां.
याच्या आईवडील
हां हां.
त्याचे आईवडील म्हणतात की मग असं मला काही बोलू नये, काही त्रास होऊ नये. त्याच्यापेक्षा मला वाटते मी ऐकत बसण्यापेक्षा जाऊ दे तिकडे, जेवढे शिकतील तेवढे शिकतील.
हां हां.
आपण शाळामध्ये टाकल्यावर लेकरायला चांगली वळण लावल्यावर गावाकडं दोघं मिळून काम करू आणि त्याच्या डोळ्यासमोर राहतं असं माझं असं म्हणत होते मी त्याला.
बरोबर बरोबर.
त्याच्या डोळ्यासमोर राहतो आपण, मग त्याच्या लक्षात येते की मग माझ्या जीवाला काय बघा असं भनभन होते माझा जीव, म्हणजे समाधान राहत नाही, काही नाही. आता मला काय म्हणते की नवरा माझा आता आज काय म्हणते की 8 दिवसानं काय म्हणन, कधी महिन्याला काय म्हणल, 6 महिन्याला गावाकडे गेल्यावर काय सांगन त्याच्या आईबाबाला, चार यायला चुलते आहे, चुलते आई त्याच्या पुढं काय बोलन, कोणापुढं काय बोलन. आता यायचे भाऊ आहेत 2 याच्यापेक्षा लहान, घरी 2 आहे भावजय आहे त्याच्या. आता जावा भावांमध्ये चांगलं वाटत नाही बाबा. माझं म्हणणं असं म्हणते, 10 वर्षापासून मी राहिली, काढले मी 10 वर्षापासून झालं आता. आता
मग काय 10 वर्ष पण सर राहिले, मग आता सोडणार आहे का मग नवऱ्याला का?
मी सोडत नाही, सोडायचा विषय म्हणत नाही मी, पण असं म्हणतात की सोडायला कसं जमते हो. मग माझं म्हणणं काय म्हणते, हे म्हणतात मी येत नाही, मी इथंच राहतो गावाकडं.
गावाकडचं काय तर मुलांच्या भविष्यासाठी सांगत, पोरांच्या भविष्यासाठी सांगत असेल ना.
हां.
मग असं नसते ना. आता दारू पिल्यामुळे दारू पिऊन तुम्हाला त्रास करतोय का?
तुम्हाला मारतोय भांडतोय का तो?
काही नाही त्रास आता.
म्हणजे म्हणजे खरं तुम्हाला त्रास देतोय तो <laughs> असं वाटतंय. समोर आहे म्हणून घाबरून बोलत नाही ते.
नाही नाही, तसं काही नाही, पण असं काही वेळ बोलते ते, बोलल्यानं मग कसं वाटते घरच्या लोकांना
हं, हं. हं.
की काय मग ह्याच्यात ही काय म्हणत असल
हं, हं, हं.
असं वाटते त्याला. मग माझं म्हणणं म्हणते जाऊ दे तिकडं, गावाकडं काय पोट भरत नाही का, कामं करा, काहीतरी करा, जे लागलं ते लागलं, मला जे लागन ते लागन, मी करते, त्याच्या डोळ्यासमोर राहतो बाबा, माझ्या जीवाला तर बिंदास राहू शकते मी असं
बर बर बर.
असं म्हणत होती मी. तर आता हे म्हणते जाऊ दे.
आता ऐकून घ्या. शेवटी संसार असते. संसारामध्ये कसं तुमचं म्हणणं आणि तुमच्या मिस्टराचं म्हणणं दोघांचं मिळालं तर चांगला भविष्य मुलांच्या भविष्यासाठी चांगला असतो. तुमचं चांगला संसारासाठी चांगला असतो. दोघांचे एकमेकांशी बोलायचं आणि विषय पूर्ण मांडून पूर्ण मार्ग काढायचं करायचा.
हा मग काय होते बघा, एकूण एकाचं मनच लागत नाही. मी एक माझा एक विचार असते, त्याचा एक विचार असते. ते माझं म्हणणं का आहे बाबा हिच्या मनामध्ये हिला काय वाटते, कसं वाटते, हिनं कोणत्या पद्धतीची हे आहे, हिचं वागणं राहणं बोलणं, म्हणजे हिचं हे असं समजून घेत नाहीत हे लवकर, म्हणजे मला मला समजूनच घेत नाहीत ते.
बर बर बर.
मी त्याला ओळखलो सगळं, मी त्याला.
ठीक आहे ठीक आहे. ह्याच्या पुढे तुम्ही समजून सांगा. त्यांनी समजून सांगतील, तुम्हाला समजून बोलतील त्यांना. मुलांचं भविष्य आणि तुमच्या पोरांचं भविष्य बघा आणि चांगलं तुमच्या संसारासाठी बघा, ते करा.
हां
ठीक आहे. तुम्हाला कुठे काही मदत लागल्यास सांगा, तुम्हाला पण सहकार्य करू. द्या मिस्टरांना तुमच्या.
बरं बरं सर. तर मी काय म्हणते, असं मन एकूण एकाचं मनच लागत नाही. ते एक बोलतात, मी एक बोलते, ते एक बोलतात.
हो हो, मग ते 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 मी त्यांना, तुम्ही पण समजून बोलत जावा, त्यांना पण मी समजून सांगतो, द्या त्यांना.
बरं बरं ठीक आहे. फोन लावला म्हणून काही हे तर ते ना मला तर काही माहीत नव्हतं, पण ते म्हणू लागले की एक भाऊ आहे ते सचिन भाऊ आहे, त्याच्यासोबत बोल, तुला सांगतील समजून, तुझं मन शांत होईल ऐकलं तर, असं म्हणून त्यानं फोन लावून दिला मला.
ठीक आहे ठीक आहे, त्यांना द्या फोन, बोलतो मी.
हां हां ठीक.
हा सचिन भाऊ.
कसं असतं माहिती आहे का, शेवटी संसार असतो, मुलांचं भविष्य आहे. संसार तुम्ही एकमेकांना जरा समजून सांगून मार्ग काढला तर मुलांच्या भविष्यासाठी चांगला असतो. आणि बायको मग तुम्हाला समजून जर सांगत असेल तर तुम्ही पण समजून सांगून काही ते विषय मार्ग काढण्याचा प्रयत्न करत जावा.
हो हो हो.
चालेल?
हो सर.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके.